सर, सध्या संजय राऊतांनी एक व्हिडिओ व्हायरल केला संजय शिरसाटांचा, त्याच्यामध्ये ते घरात आपल्या बसले, त्यांच्या बेडरूम मधला व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत आहे. तर काय सांगाल तुम्ही, पैशांची बॅगच होती ते नाकारतायत हे कारण, पण नेमकं काय?
नाही नाही असं ते व्हिडिओ तर आलाय, व्हिडिओ नाकारताही येत नाही. पण मला सर्वात आश्चर्य वाटतं की घरातल्या बेडरूम मधला व्हिडिओ जातोच कसा बाहेर, हे कोणावर विश्वास ठेवायचा? आणि संजय राऊत संजय राऊत असं आहे की शेवटी विरोधी पक्षाचं कामच आहे ना सत्ताधाऱ्यांना एक्सपोज करणं. तर संजय राऊत आपलं काम करतायत, त्याला काय करणार?
आता तो गुवाहाटीचा व्हिडिओ असल्याचं देखील त्यांचं संजय राऊतांचा आरोप.
ते आता ते असं आहे की संजय राऊत आपलं काम करतायत. तुम्ही एखादा लूज बॉल दिला तर चांगला बॅट्समन सिक्सर मारतोच.
बरं, मला सांगा, आता सध्या जो बिल विधेयक जो हे आणला गेला आहे नक्षलवाद, अर्बन नक्षलवाद्यांबद्दल किंवा काही डाव्या आणि कट्टरवादी जे असतात माओवादी, त्यांच्या विरोधात विधेयक आणलेलं गेलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, ते कट्टर डावी कट्टर विचारसरणी ह्याच्यावरतीचा तो कायदा आहे. आणि नक्षलिझमला सगळ्यांचाच विरोध आहे, नक्षलिझमच्या बाजूने कोणीच उभं राहू शकत नाही.
मात्र बऱ्याच विरोधक आणि समाज सामाजिक कार्यकर्ते त्यांचा देखील या व्हिडिओच्या मागे या या विधेयकाच्या मागे विरोध असल्याचं सांगण्यात.
नाही, असं आहे की मतमतांतर असू शकतात, पण माझ्या अंदाजाने तरी कट्टर डावी विचारसरणी याच्या बाजूनी सहसा कोणी उभं राहणार नाही, कारण का नक्षलिझमच्या बाजूनी कोणीच नसतं. कारण का तो संविधानाविरुद्धचा उठाव आहे आणि संविधानाच्या विरोधाचा उठावाला पाठिंबा देणं हे आमच्या रक्तातच नाही.
नक्कीच. तर आता सध्या तुम्ही पाहू शकता की नक्सल अर्बन नक्षलवादाचा वादांबद्दल जो विधेयक आणला गेला आहे त्याच्या विरोध त्याच्याबद्दल नेमकी काय प्रतिक्रिया आहे जितेंद्र आव्हाड ही त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर व्हिडिओबद्दल देखील त्यांनी आता आपल्यासोबत बोललेलं आहे. तर कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, आवाज इंडिया टीव्ही.